भोपळे दाम्पत्यांच्या जीवनात आजचा दिवस विशेष ठरला आहे. स्वामी समर्थाच्या कृपेने आणि आशीर्वादाने सर्व देणे पूर्ण झाली आणि घरात लक्ष्मीचा वास आला. या अखंड कृपेच्या भावनेतून भोपळे दाम्पत्यांनी 11,000 रुपयांचा चेक स्वामी समर्थ चरणी अर्पण केला आहे. ही केवळ अर्पण नव्हे, तर त्यांच्या कृतज्ञतेची, भक्तीची आणि स्वामींवरील अढळ विश्वासाची साक्ष आहे. स्वामी समर्थाची ही कृपा अशीच अखंड भोपळे परिवार राहो, त्यांचे आयुष्य सुखशांती, समाधान आणि समृद्धीचे भरून जावो. विशेष प्रसंगी हिंदवी न्यूज चॅनलचे प्रतिनिधी मनीष शेळके व अक्षय ढोले उपस्थित होते.
सिडको महानगर एकमध्ये आज आपण बघत आहोत की आज जे आमचे मित्र आहेत आदरणीय बाळू भोपळे साहेब, हे प्रसिद्ध लेबर कॉन्ट्रॅक्टर आहेत. वाळूज औद्योगिक क्षेत्रामध्ये त्यांचं चांगल्या पद्धतीतनं नावलौकिक आहे. असेच त्यांनी आज आपण सर्वत्र बघत आहोत, नवरात्र उत्सवानिमित्त सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. त्याच दृष्टिकोनातून तीच संधी साधून त्यांनी आज देवीचरणी प्रार्थना करून आणि स्वामी समर्थांचे आशीर्वादाने त्यांनी आज इतकी छान गाडी घेतलेली आहे. आपण बघू शकता, ती गाडी एवढी सुंदर गाडी आहे की त्यांनी अतिशय कष्टाने ती गाडी घेतली आणि त्याच रूपाने त्यांना एक गावात त्यांच्या दारात एक लक्ष्मी आल्यासारखं त्यांना वाटतंय. त्या संदर्भात त्यांनी हे जे श्री स्वामी समर्थ केंद्र आहे, या केंद्राला एक थोडी तुटपुंजी का होईना आर्थिक मदत म्हणून त्यांनी मदत केलेली आहे. त्या संदर्भात आपण यांच्या संचालक मंडळ आहे यांच्याकडून जाणून घ्या. सर, आपण काय सांगू शकता या संदर्भात?
श्री स्वामी समर्थ. आज खरोखर भोपळे साहेबांचं एक स्वप्न पूर्ण झालं आहे. त्यांना असंच उत्तरोत्तर स्वामी महाराज त्यांचे पूर्ण स्वप्न पूर्ण करो आणि त्यांची प्रगती हो हीच स्वामीचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना खूप, त्यांच्या परिवाराला आणि त्यांना खूप शुभेच्छा देतो त्यांच्या नवीन गाडीच्या याच्याबद्दल. त्यांनी चांगल्या मुहूर्तामध्ये गाडी घेतली आहे. एक नवरात्री आणि दसऱ्याचा मुहूर्त आता सध्या म्हणजे सगळीकडं सणावाराचं वातावरण आहे, त्यामध्ये त्यांना शुभेच्छा.
तसेच आपल्या समेत आहेत या संचालक मंडळाच्या माध्यमातून एक जी महिला भगिनी आहे ती भावी भक्त या आपल्याशी संवाद साधू शकते. ताई, आपण काय सांगू शकता या संदर्भात?
श्री स्वामी समर्थ. आज आपले भोपळे साहेब यांना स्वामींच्या आशीर्वादाने त्यांच्या दारामध्ये एक लक्ष्मीच्या स्वरूपात आज एक नवीन गाडी आलेली आहे. हा एक स्वामींचाच आशीर्वाद आणि हा स्वामींचाच एक प्रसाद म्हणून त्यांच्या दरवाजामध्ये एक लक्ष्मी आलेली आहे. तर स्वामींच्या सेवेतून हे आपल्याला काही ना काही स्वरूपामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात तरी जाणीवच होते. कोणतीही सेवा जरी केली आपण स्वामींची, आर्थिक असो, सामाजिक असो किंवा अजून वेगळ्या स्वरूपाची असो, त्या स्वरूपातून आपल्याला फळ भेटल्याशिवाय राहत नाही. श्री स्वामी समर्थ.
ताई, आपलं नाव?
नलिनी नेहे.
आपण बघत होतात, ताईने सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीत आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे श्री स्वामी समर्थ केंद्राबाबत. तसेच आपला समेत आहे. सर, आपलं नाव?
सुनील मोरे.
मोरे साहेब, तुम्ही श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ.
कधी स्थापन केलेलं आहे?
याला आता 3 वर्ष झालेले स्वामी समर्थ केंद्र स्थापन करून आणि आता याची प्रगती चालू आहे सध्या सर्व. आणि असे मदत करत जावं. आता भोपळे सरांनी आपल्या केंद्रासाठी, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रासाठी 11,001 रुपये देणगी दिलेली आहे. तर अशीच देणगी देत राहो सर्वांनी आणि त्यांनी नवीन गाडी घेतली त्याबद्दल त्यांना शुभेच्छा आणि असंच त्यांची भरभराटी राहो ही स्वामीचरणी प्रार्थना सर्वांतर्फे. श्री स्वामी.
आपण बघत होता HINDAVI NEWS CHANNEL. मी प्रतिनिधी मनीष शेळके समेत आहे अक्षय ढोले. भोपळे साहेब, तुम्हाला खूप खूप म्हणजे आमच्या हिंदवी परिवाराच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो.